नंदुरबार जिल्ह्यातल्या तापी खोऱ्यात आणि विविध भागात मोठ्या प्रमाणात राहणाऱ्या पाटीदार समाजाचा कृषी, तंत्रज्ञान, शिक्षण, आरोग्य या सहयोग क्षेत्रात मोलाचे योगदान आहे. मात्र आजच्या सामाजिक परिस्थितीत पाटीदार समाजाचा समोरही विविध सामाजिक समस्या आहेत. मात्र सकारात्मक दृष्टिकोन ठेवून वाटचाल करणाऱ्या परिवारांचा गुणगौरव करण्यात आला. प्रकाशा येथील तापी नदीच्या काठावर असलेल्या अन्नपूर्णा माता मंदिराच्या पटांगणात हजारोच्या संख्येने महिला व पुरुष समाज बांधवांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी समाजासमोर असलेल्या अनेक सामाजिक आणि इतर समस्यांवर चर्चा करण्यात आली. प्रबोधनात्मक कार्यक्रमातून समाजाच्या जनजागृतीचा मुद्दा समोर ठेवण्यात आला. त्याच्यासोबत आजही कृषीप्रधान असलेल्या या भागात अनेक पाटीदार समाजातील उच्च शिक्षित तरुण आपल्या गावात राहून सेवा करत आहेत. त्यासोबतच आपली संस्कृती, परंपरा जपण्याचा त्यांचा प्रयत्न समोर आणण्याचा हा छोटासा प्रयत्न असल्याची माहिती आयोजक अभिजित पाटील यांनी दिली आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
आज प्रकाश येथे अन्नपूर्णा माता मंदिर प्रांगणामध्ये आम्ही घरी राहणारे जे भूमिपुत्र आहोत यांच्या वतीने एक आम्ही घेर येणारा असा कार्यक्रम आयोजित केला होता. या परिसरातील जे शेतकरी बांधव आहेत, या परिसरातील जे वृद्ध आहेत, यांचा भविष्य कसं असलं पाहिजे त्याच्यासाठीचा हा कार्यक्रम आहे आणि अतिशय उत्तम प्रतिसाद या परिसरातील समाज बांधवांनी दिला. हजारांच्या संख्येने या कार्यक्रमासाठी लोक आलेले आहेत. भविष्यामध्ये अजून चांगल्या गोष्टी या समाजासाठी काय करू शकतो, शेतकरी परिवारांसाठी भविष्य आपण कसं चांगलं करू शकतो, याच्यासाठी मंथन करण्यासाठीची ही बैठक आहे. आलेल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करत असताना भविष्यामध्ये निश्चितपणाने याच्यातनं काहीतरी चांगला मार्ग मिळेल आणि अनेक लोकांसाठी हा दिशादर्शक असा कार्यक्रम ठरेल ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रीती अभिजित पाटील. हा कार्यक्रम भूमिपुत्रांनी आयोजित केलेला आहे. परिसरातील तरुण दाम्पत्य सोबत आले आणि त्यांनी हा विचार केला की समाजात असंख्य अडचणी आहेत, तर त्यांना फक्त चर्चा न करता त्याच्यावर उपाययोजना व्हायला पाहिजे, म्हणून भूमिपुत्र सोबत आले आणि हा विचार मंथन, समाज विचार मंथनाचा कार्यक्रम त्यांनी घेतलेला आहे. या कार्यक्रमामध्ये आम्ही परिसरात जे तरुण शेती करतायत, शेतीसोबत व्यवसाय करतायत, काही मुली शेतकऱ्यांकडे गेलेल्या आहेत, संयुक्त कुटुंबामध्ये आदराने प्रेमाने वागत आहेत, त्यांचा सुद्धा सन्मान आम्ही केला आहे, जेणेकरून परिसरामध्ये सकारात्मक एनर्जी निर्माण होईल आणि येणारी पिढी त्याचा बोध घेईल, म्हणून हा कार्यक्रम इथं आयोजन करण्यात आले. आणि आनंदाने सांगावंसं वाटतं की हजारोच्या संख्येने महिलांनी आणि पुरुषांनी आणि तरुणांनी इथं सहभाग घेतला आणि नक्कीच याच्यातनं काहीतरी मंथन होईल आणि उपाय निघतील असं मला या निमित्ताने वाटते. Thank you.